सर, काय युक्तिवाद केला आरोपीला?
आज आरोपीला जेव्हा आणलं गेलं, तुंबळ गर्दी, अशी खतरनाक गर्दी, खूप उशिरा त्याला आणलं. आणल्यानंतर आरोपीला प्रेझेंट केलं गेलं, मग त्याचा बुरखा काढण्यात आलेला, पण पोलिसांनी यापूर्वी त्याचा चेहरा व्हायरल केला होता. आता आयोंनी असं सांगितलं की प्रकरण हे गंभीर स्वरूपाचं आहे, आम्हाला त्याचं मोबाईल लोकेशन, मोबाईल जो आहे घटनेच्या वेळेस तो जप्त करायचा आहे, त्याचे कपडे जप्त करायचे आहेत, असं पोलिसांनी युक्तिवाद केला आणि सांगितलं की त्याच्यावर 5-6 गुन्हे दाखल आहेत, तो हॅबिच्युअल आहे, ऑफेंडर आहे, चोरीचे गुन्हे दाखल आहेत, महिलांचे दागिने घेतो असा बापकन आणि पळून जातो, त्याच्यावर 379 अशा प्रकारचं पोलिसांचं म्हणणं होतं. परंतु आम्ही सांगितलं की जी तुम्ही घटनेची वेळ सांगताय ती सकाळची 5:45ची होती, रहदारीचं ठिकाण आहे, बस स्टँड आहे, जागोजागी CCTV footage आहेत, याशिवाय त्याच्यावर जे काही गुन्हे दाखल आहेत ते न्यायप्रविष्ट आहे, असं आमचं युक्तिवाद.
तुम्ही असं म्हणताय की त्यांचे जे शारीरिक संबंध झाले होते सहमताने झाले होते.
तर आरोपी का फरार होता?
एक सामान्य व्यक्ती त्याला घटनेच्या वेळेस किंवा त्यानंतर त्याला जे सुचलं त्याने ते केलं. त्याला पळून जायचं असला असता तो UP, Bihar, Delhi बिल्ली, चीन, नेपाळ इकडे गेला असता, तो हॅबिच्युअल असला असता तर तो गावाकडे का गेला? म्हणजे माणूस गुन्हा केल्यानंतर गावाकडे जात नाही, गुन्हा केल्यानंतर तो UP, Bihar किंवा दुसऱ्या ठिकाणी बरेच जण नेपाळला निघून जातात.